तुम्हालाच उत्तर देते मी, घाबरत नाही तुम्हाला. तुमच्या सारखे 56 पायाला बांधून फिरते चित्रा वाघ, समजलं काय सांगते तुम्हाला? हलक्यात घेऊ नका. आम्ही जर बोलायला लागलो ना, आम्ही जर बोलायला लागलो तर तिकडच्या खुर्च्या खाली होतील, हे जबाबदारीने सांगते मी तुम्हाला. परबजी, हलक्यात घेऊ नका आम्हाला. आणि मला तुम्हाला हेच सांगायचंय की जे झालं ते आम्ही लढलो. अरे आम्ही फक्त एसआयटीचा रिपोर्ट बाहेर मागितलं हो. एसआयटीचा रिपोर्ट बाहेर येऊ द्या म्हणून बोललो तर यांची ही हालत झाली. आणि जेव्हा रिपोर्ट बाहेर येईल त्यावेळेला काय होईल? आणि म्हणून मला सांगायचंय, मीच नाही कुठल्याही महिलेच्या इथे तिघी चौघीच आहोत आम्ही, काही फार नाही आहोत. बोलायचं ना मुद्द्यांवरती बोला. आमच्या घरांवर काय येत आहे? आमचा नवरा काय करतो, आमचा पोरगा काय करतो, आमची पोरगी काय, तुम्हाला काय करायचंय? जे आमच्यावरती झालंय ते आम्ही लढलोय. पाहिजे तर जजमेंटची कॉपी आणून देते, तुम्ही तर फार मोठे पंडित आहात. देते आमच्या भाऊकडे, भाऊ देईल तुम्हाला आणून, नाही तर मीच घेऊन येईन तुमच्या ऑफिसला आणि बघा कुठे माझा नवरा मिळतोय का त्याच्यामध्ये. आणि म्हणून मला सांगायचंय, बोलायचं मुद्द्यांवरती बोला. आणि माझा साधा प्रश्न आहे, जो प्रश्न तुम्ही संजय राठोडचा काढलात, उद्धव ठाकरेंना विचारायची हिंमत ठेवा, मला घेऊन चला, मी येते, नाही तर तेही येतील तेव्हा मी येते विचारायला.